गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे एकशे चौतीसावे प्रवचन पुष्प आहे. या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौदावा अध्याय गुणत्रय विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण कालपासून सुरू केले आहे. कालच्या एकशे तेहतीसाव्या प्रवचन पुष्पात आपण ह्या चौदाव्या अध्यायाचा गुणत्रय विभाग योग ह्या अध्यायाचा अंतरंग समजून घेऊन सारांश रूपामध्ये या अध्यायात कोणकोणते विषय आहेत हे थोडक्यात समजून घेतले.
आजच्या एकशे चौतीसाव्या प्रवचन पुष्पात आपण त्रिगुणांची उत्पत्ती कशी होते, कुठून होते व त्रिगुणांचे कार्य मनुष्याच्या जीवनामध्ये कसे असते ह्याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी कोणता संदेश, कोणता विवेक विचार आपल्या समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा सुखसंवाद, मधुर संवाद, अमर संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रसन्न करण्याचा कळवळीने प्रयत्न करत आहेत. शिष्य अर्जुन देखील आपल्या गुरूंचे मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून हळूहळू टप्प्याटप्प्याने, क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण विनम्रतेचे, प्रसन्नतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात आणि अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आता मी तुला मनुष्याच्या जीवनामध्ये त्रिगुणांचे कार्य कसे असते, त्रिगुणामुळे मनुष्य कसा बनतो, कसा घडतो आणि ह्या त्रिगुणांची उत्पत्ती कुठे होते, कशी होते हे समजावून सांगतो. ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. अर्जुना, त्रिगुणांची उत्पत्ती व त्यांचे कार्य समजून घेण्याआधी प्राण्यांची उत्पत्ती कशी होते, या सृष्टीची उत्पत्ती कशी होते हे आधी समजावून घे. अर्जुना, महत ब्रह्म ह्या शब्दाचा वापर मी याआधी काही वेळा केलेला आहे. महत ब्रह्म म्हणजे प्रकृती. प्रकृती आणि पुरुष हे दोन्ही विषय मी तुला थोड्या वेळापूर्वी समजून सांगितलेले आहेत. प्रकृती म्हणजे शरीर आणि या शरीरामध्ये असणारा जीवात्मा म्हणजे पुरुष. महत ब्रह्म म्हणजे शरीर म्हणजेच प्रकृती. या प्रकृतीमध्ये, या शरीरामध्ये मनुष्याचा जन्म झाल्यानंतर हळूहळू त्रिगुणांची उत्पत्ती होते. सत्व, रज, तम हे तीन गुण मनुष्याच्या जन्मापासूनच त्याच्या शरीरामध्ये, प्रकृतीमध्ये असतात, पण हळूहळू त्यांचे स्वरूप दिसू लागते. ह्याच प्रकृतीला, ह्याच शरीराला महत ब्रह्म म्हणजे त्रिगुणात्मक माया असे देखील म्हणतात. मनुष्याचा जन्म होण्याआधी हीच त्रिगुणात्मक माया, याला योनी असे म्हणतात. ह्या त्रिगुणात्मक मायेमध्ये, ह्या शरीरामध्ये जे जड आहे, ह्या जड शरीरामध्ये मी म्हणजे ईश्वर चैतन्य रूपी बीज त्यामध्ये स्थापित करतो. हे चैतन्य रूपी बीज म्हणजेच जीवात्मा, म्हणजेच ब्रह्म. अर्जुना, जेव्हा ह्या जड शरीराचे आणि सूक्ष्म चैतन्याचे संयोग होते तेव्हा ह्या मनुष्याच्या शरीराचा जन्म होतो, याचीच उत्पत्ती होते. हे शरीर, प्रकृती, महत ब्रह्म याचे स्वरूप व्यक्त असते, जड असते. तर या शरीरामध्ये असणारा जीवात्मा म्हणजेच पुरुष, म्हणजेच चैतन्य ब्रह्म याचे स्वरूप सूक्ष्म असते, अव्यक्त असते. जेव्हा हे जड शरीर सूक्ष्म चैतन्यात मिश्रित होते, स्थापित होते, तेव्हा ह्या मनुष्य नावाच्या प्राण्याची उत्पत्ती होते. पण जो मनुष्य फक्त शारीरिक स्तरावर जीवन जगतो तो मायेमध्ये अडकल्यामुळे त्याचे जीवन अज्ञानाच्या अंधकारात भरकटत जाते. ह्याला मी अविद्या असे म्हणतो. जेव्हा मनुष्याची बुद्धी अविद्येने झाकली जाते तेव्हा त्या मनुष्याला आत्मस्वरूपाचे दर्शन होत नाही. आत्मस्वरूपाचे दर्शन म्हणजे या शरीरामध्ये असणाऱ्या सूक्ष्म चैतन्याचा अनुभव न होणे म्हणजे आत्मस्वरूपाचे दर्शन न होणे. अशा शारीरिक स्तरावर जीवन जगणाऱ्या मायेमध्ये अडकलेल्या मनुष्याला चैतन्याचा अनुभव होत नाही. त्याचे चैतन्य झोपले आहे की काय असे त्या मनुष्याला वाटत असते. पण चैतन्य झोपते तेव्हा जी जागी असते ती असते अविद्या. अर्जुना, अविद्या ही अज्ञानाची पत्नी आहे तर आत्मज्ञानाची वैरीण आहे. जो मनुष्य शारीरिक स्तरावर जीवन जगतो, अविद्येमध्ये त्याची बुद्धी झाकलेली असते, त्या मनुष्याला आत्मज्ञान म्हणजे जणू काही वैरीणच आहे असे वाटत असते, कारण त्याचे संपूर्ण जीवन अज्ञान म्हणजेच अविद्येने झाकलेले असते. अर्जुना, या मनुष्याच्या शरीरामध्ये चैतन्य सूक्ष्म स्तरावर असते. मी तुला याआधी शरीराच्या तीन अवस्था समजून सांगितलेल्या आहेत. जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या शरीराच्या तीन अवस्था आहेत. जागृती म्हणजे जागे असणे, स्वप्न म्हणजे शरीर झोपते पण मन जागे असते, पण सुषुप्ती म्हणजे शरीर आणि मन दोन्हीही गाढ निद्रेमध्ये असते. ही जी सुषुप्ती आहे त्याचप्रमाणे चैतन्य देखील खूप सूक्ष्म स्तरावर असते. या चैतन्यालाच मी आत्मस्वरूप असे देखील म्हणतो. हे चैतन्य, हे आत्मस्वरूप एका वायूसारखे असते. वायू दिसत नाही, दाखवता येत नाही, पण वायूचा अनुभव घेता येतो. त्याचप्रमाणे या जड शरीरामध्ये असणारे सूक्ष्म चैतन्य दिसत नाही, दाखवता येत नाही, पण या चैतन्याचा अनुभव घेता येऊ शकतो. पण त्याच्यासाठी त्या चैतन्याच्या सूक्ष्म स्तरावर जीवन जगायला शिकावे लागते. जो मनुष्य शारीरिक स्तरावर मायेमध्ये अडकतो तो अज्ञानाच्या अंधकारात भरकटत असल्यामुळे, त्याची बुद्धी अविद्येने झाकली गेली असल्यामुळे त्याला आत्मस्वरूपाचे, चैतन्याचे दर्शन होत नाही. अर्जुना अर्जुना ही माया, ही संपूर्ण सृष्टी, या सृष्टीतील प्रत्येक सजीव आणि निर्जीव हे संपूर्ण माझी सावली आहे अर्जुना. ही प्रकृती, ही सृष्टी ही माझी सावली आहे. त्याचप्रमाणे मनुष्य योनी देखील या माझ्या सावलीचाच एक भाग आहे अर्जुना. पण जो मनुष्य हे जाणत नाही तो मनुष्य अज्ञानामुळे जणू काही एखाद्या वेड्या माणसासारखेच वागतो. वेडा माणूस जेव्हा रस्त्यावर चालत असतो तेव्हा तो इतरांना म्हणत असतो की मी राजा आहे, माझ्यासाठी हा रस्ता रिकामा करा, मोकळा करा. त्याचप्रमाणे त्या वेड्या मनुष्याप्रमाणे फक्त शारीरिक स्तरावर, इंद्रियांच्या स्तरावर विषयांचा उपभोग घेणारा मनुष्य अज्ञानी अविद्येमध्ये जगतो आणि त्याला कधीही आत्मस्वरूपाचे दर्शन होत नाही अर्जुना. आणि ह्याचे कारण म्हणजे या प्रकृतीमध्ये, या शरीरामध्ये निर्माण झालेले, प्रकृतीने निर्माण केलेले त्रिगुण, सत्व, रज आणि तम हे तीन गुण प्रकृती म्हणजे शरीर निर्माण करते. या शरीरातून, या प्रकृतीमधून हे तीन गुण उत्पन्न होतात. पण या शरीरामध्ये असणारा जो जीवात्मा आहे त्याला आपण पुरुष असे म्हणतो. तो जीवात्मा, तो पुरुष सदैव अविकारी आणि अविनाशी आहे. हा जीवात्मा अविकारी असून त्याला कोणत्याही प्रकारचे विकार नसून देखील फक्त अज्ञानामुळे, शारीरिक स्तरावर जीवन जगल्यामुळे तो मनुष्य त्या जीवात्म्याला त्रिगुणांमुळे विकारी करून टाकतो. कारण त्या मनुष्याला स्वरूपाच्या भान नसते, स्वरूपाचा अभाव, आत्मस्वरूपाच्या दर्शनाचा अभाव त्या मनुष्याच्या जीवनामध्ये असतो. त्यामुळे या प्रकृतीसोबत पुरुषाला देखील, म्हणजेच शरीरासोबत त्यामध्ये असणाऱ्या जीवात्म्याला देखील तो मनुष्य आसक्तीमध्ये बांधून टाकतो अर्जुना, आणि मायेच्या विळख्यामध्ये अडकून बसतो. तो मनुष्य देहामुळे प्राप्त होणाऱ्या प्रत्येक भोगाला स्वतःचेच भोग समजतो आणि जीवात्म्याला देखील त्याच भोगामध्ये अडकवून टाकतो. आणि तो मनुष्य प्रकृतीमुळे निर्माण झालेल्या, उत्पन्न झालेल्या त्रिगुणांमुळे स्वतःचे जीवन सुख आणि दुःख या चक्रामध्ये अडकवून टाकतो आणि विविध परिस्थितीमध्ये सुख दुःखाचा अनुभव घेतो. आणि हाच तो मनुष्य आहे जो जीवात्म्याला विकारामध्ये जकडून टाकल्यामुळे जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकून बसतो अर्जुना. पण जो मनुष्य ज्ञानाच्या स्तरावर, आत्मज्ञानाच्या स्तरावर जीवन जगतो, तो माझा परमभक्त होतो, तो माझा शिष्य होतो. त्याची बुद्धी अविद्येने झाकली जात नाही. तो विद्येच्या स्तरावर, ज्ञानाच्या स्तरावर, दिव्य ज्ञानाच्या स्तरावर, परमज्ञानाच्या स्तरावर माझा अनुभव घेतो. म्हणजेच त्याच्या शरीरामध्ये असणाऱ्या सूक्ष्म चैतन्याचा अनुभव तो प्रयत्नपूर्वक, सातत्याने, निरंतरपणे दररोज घेण्याचा प्रयत्न करतो आणि तो मनुष्य ज्ञानाच्या स्तरावर जीवन जगतो. असा हा ज्ञानी भक्त, ज्ञानी परमभक्त शरीरासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी त्याचा उपयोग करतो, पण त्यात अडकून पडत नाही. म्हणून तो मायेच्या विळख्यामध्ये देखील अडकत नाही. असा हा ज्ञानी शुद्ध भक्त, दुर्मिळ भक्त ज्ञानाच्या स्तरावर, विद्येच्या स्तरावर जीवन जगून त्याचे जीवन अंतर्बाह्य स्थिर, शांत, आनंदी, प्रसन्न व समाधानी करतो. असे करत असताना तो ज्ञानी शुद्ध भक्त त्याचे कौटुंबिक कर्म, व्यवहारिक कर्म, सामाजिक कर्म, आध्यात्मिक कर्म, सर्व प्रकारचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करतो अर्जुना. अर्जुना, तू देखील त्याच ज्ञानी शुद्ध दुर्मिळ भक्तासारखा आहेस. तू माझा परमभक्त आहेस, तू माझा परमशिष्य आहेस अर्जुना. बघ, तुझ्या मागे मागे तुझ्या भक्तीच्या आधारे मी कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तुझी सेवा करण्यासाठी, तुझी चाकरी करण्यासाठी तुझा सारथी बनून तुझ्या या रथावर उपस्थित आहे अर्जुना. कारण तू माझा ज्ञानी शुद्ध दुर्मिळ परमभक्त आहेस अर्जुना. तू देखील त्या ज्ञानी शुद्ध दुर्मिळ परमभक्ताप्रमाणे तुझे कर्म, तुझे स्वकर्म, नियत कर्म म्हणजेच युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे कर अर्जुना. सर्वोत्कृष्ट प्रकारे तुझे युद्ध कर्म करून कर्म करतानाच कर्मफळाचा आणि कर्तेपणाचा त्याग कर. आलेले कर्मफळ माझे चरणी अर्पण कर, त्याचा कर्तेपणा देखील माझ्या चरणी अर्पण कर. आणि तू देखील त्या ज्ञानी शुद्ध दुर्मिळ भक्ताप्रमाणे तुझे जीवन परत एकदा स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रेमळ, करुणामयी, विवेकी, विनम्र कर अर्जुना. या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर काही क्षणासाठी तुझी बुद्धी अविद्येने झाकली गेली होती, तुझी बुद्धी भ्रमित झाली होती, तुझ्या बुद्धीला भावनांनी अपहृत केले होते. तू आता त्यातून संपूर्णपणे बाहेर पडताना स्पष्ट दिसत आहेस अर्जुना. तू तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे कर अर्जुना. अशा प्रकारचे तळमळीचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या रणांगणावर करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की मनुष्याने त्याच्या प्रकृतीमध्ये म्हणजे त्याच्या शरीरामध्ये असणाऱ्या पुरुषाला, सूक्ष्म चैतन्याला अनुभवण्याचा प्रयत्न करावा. सातत्याने, निरंतरपणे हा प्रयत्न करावा. त्या प्रयत्नाच्या आधारे या प्रकृतीमुळे निर्माण झालेले त्रिगुण सत्व, रज, तम या तिन्ही गुणांचा वेगळेपणाने अनुभव घ्यावा.
आणि आपले जीवन देखील अंतर्बाह्य स्थिर, शांत, आनंदी, समाधानी, प्रसन्न, प्रेमळ, करुणामयी, दयाशील, क्षमाशील, विवेकी, विनम्र, शारीरिक दृष्ट्याही निरोगी करून भौतिक दृष्ट्याही समृद्ध अर्जुनासारखे जीवन जगावे. हाच संदेश, हाच विवेक विचार गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौदावा अध्याय गुणत्रय विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या एकशे पस्तीसाव्या प्रवचन पुष्पात आपण ह्या तीन गुणांचा सत्व, रज आणि तम या तीन गुणांचा स्वभाव कसा असतो, या गुणांच्या स्वभावाच्या आधारे मनुष्याचे जीवन कशा प्रकारे तो जगतो आणि कोणता गुण मनुष्यासाठी आनंदी राहण्यासाठी, समाधानी राहण्यासाठी महत्वाचा आहे, हे आपण उद्याच्या एकशे पस्तीसाव्या प्रवचन पुष्पात समजून घेणार आहोत. आपण सर्वांनी आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.